प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प धारणीच्या अंतर्गत 2021-22 न्यूक्लिअर बजेट या योजनेमधून निःशुल्क प्रशिक्षण Chandur Railway जिल्हा अमरावती या ठिकाणी अतिशय उत्साहात पार पडत आहे. या प्रशिक्षण वर्गाचे आपल्या कार्यशैलीने लिम्का बुक व इंडिया बुकमध्ये नोंद असलेले, सर्वांना परिचित असलेले Chandur Railway तालुक्यातील सुपुत्र वॉटरमॅन विवेक चर्जन यांच्या हस्ते प्रशिक्षण वर्ग कार्यक्रमाचे रितसर उद्घाटन करण्यात आलं. यामध्ये आदिवासी युवकांना स्वयंरोजगार निर्मिती, त्यांना स्वावलंबी बनविणे, त्यासाठी त्यांना ॲल्युमिनियम विंडोज, दरवाजे, पार्टिशन इत्यादी वर्क करण्याचे शास्त्रोक्त पद्धतीने सक्षम बहुउद्देशीय संस्था Chandur Railway जिल्हा अमरावती यांच्यामार्फत प्रशिक्षण दिल्या जात आहे. या प्रशिक्षणामार्फत स्वतःच्या पायावर उभे राहून आत्मनिर्भर बनल्या जावेत, त्यांना भविष्यामध्ये आपल्या स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यात यावा, समाजामध्ये त्यांची एक वेगळी ओळख तयार व्हावी, हा यामागचा प्रामाणिक हेतू व उद्देश आहे. या प्रशिक्षण कार्यक्रमामध्ये सचिन मेहरकर, निलेश सूर्यवंशी हे आदिवासी युवकांना प्रशिक्षण देत आहेत. या संपूर्ण प्रशिक्षण कार्यक्रमाची जबाबदारी आदिवासी विकास प्रकल्प धारणी अंतर्गत सक्षम बहुउद्देशीय संस्था Chandur Railway जिल्हा अमरावती अतिशय सक्षमपणे व प्रामाणिकपणे पार पाडित आहे. या प्रशिक्षणाला संबंधित अधिकारी वर्ग, प्रतिष्ठित नागरिक तथा संस्थाचालक कार्यक्रमस्थळी भेट देत आहेत. या प्रशिक्षणाला सहकार्य म्हणून संस्थेचे सर्व पदाधिकारी व सदस्य प्रशिक्षण यशस्वी करण्याकरिता परिश्रम घेताना दिसत आहेत. Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.
आणि माझ्या संस्थेचे त्यांचं सुद्धा सगळ्याचं मला सहकार्य, त्यामुळं हा एवढा मोठा कार्यक्रम आणि मी म्हणजे प्रशिक्षण चांगल्या पद्धतीने.
नाही नाही, चांगलं आहे. तुमची संस्था जी आहे ही एक खरोखर चांगलं काम करत आहे. कारण आमच्याजवळ ताकद आहे, काम करण्याची इच्छा आहे, पण आमच्या या सगळ्या गोष्टीला कुठंतरी असं मार्गदर्शन पाहिजे आहे त्या क्षेत्रातलं.
बरोबर आहे.
प्रॉपर जर नॉलेज जर भेटलं तर आम्ही कुठं मागं येणार नाही. हे महत्त्वाचं आहे आणि ते काम तुमची ही संस्था करत आहे, हे फार महत्त्वाचं काम.
नाही, ते तुम्ही महत्त्वाचं, तुम्ही सुद्धा संधी उपलब्ध करून दिली ना, ते सुद्धा एक खूप महत्त्वाचं आहे, नाही तर शक्य नाही ना हे. म्हणजे तुम्ही आमच्यासोबत, आम्ही तुमच्यासोबत करून आपण हे काहीतरी वेगळं करायचं, चांगलं करायचं.
नाही, बरोबर आहे. नाही नाही, याचा उत्कर्ष साधायचा असेल तर ह्या गोष्टी आवश्यक आहे आणि ते कोण्याही माध्यमातून असो, कुठल्याही क्षेत्रातलं असो.
बस.
ठीक आहे, तुमचे सर्वांचे आभार.